Shiv elegance banquet, एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. आजच भेट द्या शिव एलिगन्स बँकवेट, शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंडच्या वर, बायपास, उमरेड. संपर्क क्रमांक 9970173857. दुसरा क्रमांक 9860909852. एक दिलासादायक बातमी पुढे आली आहे उमरेड परिसरातून. शेवटी महादर्पण न्यूजच्या बातमीची दखल घेत खदानीला ताराचे कुंपण लावल्याची ही बातमी आहे. तर गेल्या काही दिवसांपासून महादर्पण न्यूजच्या माध्यमातून सायकी क्षेत्रात सुरू असलेल्या खदानीच्या बातम्या प्रकाशित करण्यात येत होत्या. मोठ्या प्रमाणात झालेल्या उत्खननामुळे खदानमध्ये गड्डा झाल्यावर सदर गड्डा धोकादायक, जीवघेणा झाला होता. या संदर्भातील बातम्या प्रकाशित झाल्यानंतर याबाबत अनेक चर्चाही रंगल्या होत्या. या विषयावरून नागरिकांमध्ये रोषही निर्माण झाला होता. या संपूर्ण घटनाक्रमानंतर खदान मालकाने डीपी जैन समोरील खदानमध्ये ताराचे कुंपण लावले आहे. प्रशासनाने ताकीद देताच खदान मालकाने कुंपण लावले असून होणारा धोका बऱ्याच प्रमाणात टळल्याचे लक्षात आले आहे. महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.